आजची कहाणी आहे एका फॅशन डिझायनरची, एका मॉडेलची. तिच्या अगदी जवळच्या व्यक्तीनं तिचा जीव घेतलेला होता. तिला नाव मिळालेलं होतं, तिला पैसा मिळालेला होता, तिला प्रसिद्धी मिळालेली होती, पण एका झटक्यामध्ये सगळं बर्बाद झालेलं होतं. तारीख आहे चार नोव्हेंबर दोन हजार अठरा, वेळ आहे साधारण सकाळच्या नऊची. ठिकाण आहे मुंबई शहर, मुंबईतील उपनगर आहे अंधेरी पश्चिम, या भागातील ओशिवारा पोलीस ठाणं आहे. आणि त्या पोलिसांना अशी माहिती मिळाली की अंधेरी लोखंडवाला कॉम्प्लेक्स जे आहे त्या ठिकाणचं Crossgate cooperative housing society आहे, त्या ठिकाणच्या बी विंगच्या फ्लॅट नंबर तीनशे एकमध्ये एक हत्या झालेली आहे. आता हे कळल्यानंतर पोलीस घटनास्थळी पोहोचतात. तर घटनास्थळी सुनीता सि सुनीता सिंग लाथेर नावाची एक महिला आहे. त्या महिलेचा मृतदेह बाथरूममध्ये पडलेला होता, रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता आणि तिच्या शरीरावरती खोलवर जखमा झालेल्या होत्या, रक्त वाहत होतं किंवा रक्त वाहून गेलेलं होतं. आणि त्याच वेळेस म्हणजे आता पोलीस तिथं पोहोचलेले आहेत आणि त्या ती बॉडी वगैरे पाहतायत आणि त्याचवेळी त्या महिलेचा मुलगा जो आहे तो मुलगा बाहेरून आलेला होता, त्याचं नाव आहे लक्ष्य. आता त्यानं बघितलं तर त्याची आई रक्ताच्या थारोळ्यात पडलेली आहे, ती मरण पावलेली हे कळलं. तो मोठमोठ्याने रडायला लागलाय, मोठमोठ्याने आरडायला लागलाय आणि पोलिसांचा एका बाजूला तपास चाललेला आहे. पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केलेली आहे. त्याच ठिकाणी गुन्हे अन्वेषण पथक असेल, फॉरेन्सिक टीम असेल, सगळे त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आता यावेळेस पोलिसांनी म्हणजे आजूबाजूच्या लोकांकडून पण माहिती घेतलेली होती, हे कुटुंब कोण आहे, कुठलं आहे, काय करतायत, अशा पद्धतीने सगळं विचारलेलं होतं. आता यावेळेस शेजाऱ्यांकडून किंवा अशी माहिती समोर आली की ही जी महिला आहे त्यांचं नाव आहे सुनीता सिंग आणि त्यांचा मुलगा आहे लक्ष्य आणि हे दोघं माईलेकं या ठिकाणी राहत आहेत. आणि सुनीता ज्या आहेत त्या प्रसिद्ध बॉलिवूड मॉडेल आहेत आणि एक फॅशन डिझायनर आहेत. अशा पद्धतीनं मोठमोठे शो त्यांनी केलेले आहेत किंवा त्यामुळे त्या प्रसिद्ध आहेत. आणि मुलगा लक्ष्य जो आहे तो सुद्धा मॉडेलिंग करतो आहे. पण सकाळी तो उठला आणि शेजारच्या मंदिरामध्ये गेलेला होता आणि माघारी येऊन बघितलं तर त्याच्या आईचा मृत्यू झालेला होता. म्हणजे मुलगा घरातनं बाहेर पडला, त्यानंतर कोणीतरी घरामध्ये शिरतं आणि त्या आईची हत्या करतं. आता हे प्रकरण हाय प्रोफाईल होतं. पोलिसांनी बॉडी ताब्यात घेतलेली होती. विले पार्ले या ठिकाणचं कूपर रुग्णालय आहे, त्या ठिकाणी बॉडी पोस्टमॉर्टमला पाठवलेली आहे. आणि त्या आरोपीनं ज्यानं हा खून केला होता त्यानं त्या महिलेला बाथरूममध्ये मारण्यापूर्वीच बेदम मारहाण केलेली होती, कारण सुनीता यांच्या चेहऱ्यावरती आणि मानेवरती खोलवर जखमा दिसत होत्या, मारहाण केल्याच्या जखमा दिसत होत्या आणि नंतर त्यांची हत्या करण्यात आली होती. म्हणजे त्या ठिकाणी घसरून पडल्या, बाथरूममध्ये घसरल्या वगैरे असं काही नव्हतं. हा अपघात नव्हता, तर तो घात होता, हत्या होती, मर्डर होता. आता आईची कोणीतरी घरात घुसून हत्या केली आहे, मुलगा मंदिरामध्ये गेलेला आहे, मग हत्या कोणी केली, का केली, तो घरामध्ये कसा आला, का आला आणि त्याला कोणी बघितलं कसं नाही, अनेक प्रश्न समोर आलेले होते. आता पोलिसांनी अगोदर आता ज्यांचा मृत्यू झाला होता सुनीता सिंग यांची ओळख काढली तर सुनीता सिंग ज्या आहेत त्या असन रोड, अग्रसेन कॉलनी, पानिपत या भागामध्ये राहणाऱ्या होत्या आणि त्यांचे आईवडील, भाऊ वगैरे त्या ठिकाणी राहत होते. आता वडील जे आहेत ते प्रसिद्ध व्यापारी होते आणि त्यामुळे त्यांचा त्या शहरामध्ये, त्या भागामध्ये प्रचंड नाव होतं, प्रतिष्ठा होती. आणि सुनीता ज्या आहेत त्यांच्या मुलगी, त्या लहानपणापासून हुशार होत्या, महत्त्वाकांक्षी होत्या आणि दिसायला अत्यंत सुंदर होत्या. फॅशन डिझायनर बनायचं, मॉडेल बनायचं असं त्यांचं स्वप्न होतं आणि यासाठी अभ्यास करता करताच त्यांनी फॅशन डिझायनरचा कोर्स पण केलेला होता, डिप्लोमा पण केलेला होता. पण आता लग्नाच्या वयात आल्या आणि त्यानंतर कुलदीप सिंग लाथेर यांच्याबरोबर ती त्यांचं लग्न झालं. आता हे कर्नाल या ठिकाणी राहत होते. लग्न झाल्यानंतर आता यांचं जे स्वप्न होतं ते स्वप्न बाजूला पडलं आणि संसार सुरू झाला, दोन मुलं झाली. पण या काळामध्ये नंतर त्या पत्नीला असं वाटायला लागलं की मला फॅशन डिझायनर व्हायचं आहे, मला मॉडेल बनायचं आहे आणि पती आणि पत्नीमध्ये यामुळे वाद व्हायला लागले होते. आता अशी पण माहिती समोर येते की पती जे आहेत त्यांना दारूचं व्यसन होतं आणि सुनीता जे आहेत त्यांनाही त्यांचं स्वतःचं स्वप्न पूर्ण करायचं होतं आणि त्यात पती ते पूर्ण करून देत नव्हता वगैरे वगैरे काही कारणं असतील, पण दोघंही एकमेकांपासून वेगळे झाले. आणि त्यानंतर सुनीता जे आहेत त्यांनी त्यांच्या मुलांना घेतलं आणि आईवडिलांकडे गेल्या आणि त्या ठिकाणी त्या राहत होत्या. पण त्यांचं स्वप्न त्यांना शांत बसून देत नव्हतं आणि त्यामुळे त्या काही दिवस आईवडिलांकडे राहिल्या आणि आपल्या मुलांना आईवडिलांकडे ठेवलं आणि दोन हजार साली त्या मुंबईमध्ये आल्या आणि त्या ठिकाणी त्यांनी स्ट्रगल करायला सुरुवात केली, फॅशन डिझायनिंग करायला सुरुवात केली, त्यासाठी प्रयत्न केले, संघर्ष केला आणि हळूहळू त्यांना प्रोजेक्ट मिळायला लागले होते आणि त्यात मॉडेल म्हणूनही त्या पुढे यायला लागल्या होत्या आणि दिसायला अत्यंत सुंदर, कामाच्या बाबतीमध्ये पण अत्यंत योग्य पद्धतीनं त्यांचं काम चाललेलं होतं. त्यानंतर वेगवेगळे इव्हेंटमध्ये त्या जात होत्या, त्या इव्हेंट त्या मॅनेज करत होत्या आणि या सगळ्यांमुळे त्या एक टॉपच्या फॅशन डिझायनर म्हणून समोर आलेल्या होत्या. आणि हळूहळू मग त्यांनी पुढच्या काही वर्षामध्ये स्वतःचं मुंबईमध्ये एक प्रस्थ निर्माण केलं, स्वतःचं एक पाय रोवून त्या तिथं उभ्या राहिल्या. आणि आता त्यांना असं वाटलं की आपली मुलं जी आहेत ती गावाकडं आहेत, मग त्यांनी त्या मुलांना चांगलं शिक्षण मिळावं यासाठी मुंबईला आणलं, त्यांना बोर्डिंग स्कूलमध्ये पाठवलं. त्यानंतर हळूहळू आता मुलं मोठी व्हायला लागली आणि सुनीता जे आहेत त्यांचंही चांगल्या पद्धतीनं करिअर चाललेलं होतं. अशा पद्धतीनं हे सगळं या मुंबईमध्ये आता सेटल होत होत्या. दोन मुलंही आता चांगल्या पद्धतीनं त्यांचं शिक्षण आणि मुलगा जो आहे तोही मॉडेलिंग करायला त्यानं सुरुवात केली होती. आता या सगळ्यामध्ये फॅ सुनीता यांचं नाव मोठं झालेलं होतं, पण चार नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी त्यांची हत्या करण्यात आलेली होती. आता पोलिसांना ही माहिती मिळाली की सुनीता या कोण आहेत आणि त्यांच्याबरोबर ती त्यांचा मुलगा लक्ष राहत होता. आता ज्यावेळेस चौकशी केली त्यावेळेस तो सोबत राहत होता, पण त्या घटनेच्या वेळी तो घरी नव्हता आणि हे त्या तो वारंवार सांगत होता आणि त्या बाकी कुठलाही पुरावा मिळत नव्हता किंवा बाहेरून कोणी व्यक्ती आली असं सुद्धा समोर येत नव्हतं. आता पोलिसांनी मग च सोसायटीमधल्या लोकांकडे चौकशी केली. यावेळेस काही वेगळी माहिती समोर आली होती की सुनीता सिंग आणि त्यांचा मुलगा लक्ष आणि त्यांचे मित्रमैत्रिणी जे आहेत ते एकत्र दारू पार्ट्या करतात किंवा एकत्र व्यसनं करतात, मादक पदार्थांचं सेवन करतात.
खरं तर ही बाब अत्यंत धक्कादायक आहे की आई, मुलगा आणि मुलाचे मित्रमैत्रिणी एकत्र दारू पितात, व्यसनं करतात किंवा वेगवेगळे अंमली पदार्थ घेतात किंवा ड्रग्ज घेतात. तर हे आपल्यासाठी धक्कादायक आहे, पण जे उच्चभ्रू आहेत किंवा श्रीमंत आहेत किंवा अशा काही लोकांसाठी ही सर्वसामान्य बाब आहे. तर असो, आता जे आहे ते आहे. पोलिसांनी लगेच तो जो लक्ष आहे त्याच्या मित्रांकडून मग माहिती घ्यायला सुरुवात केली. त्याच्या मित्रांची माहिती काढली तर त्याच्यामध्ये एका तरुणीचं नाव समोर आलं, त्यानंतर एका मित्राचं नाव समोर आलेलं होतं. पोलिसांनी त्यांच्याकडे पण चौकशी केलेली होती आणि या चौकशीमध्ये असं सम समजलं की हा लक्ष जो आहे तो साधारण बावीस तेवीस वर्षाचा मुलगा आहे आणि त्याच्याबरोबर ती ती जी तरुणी आहे, मुलगी आहे, ती मुलगी रिलेशनमध्ये आहे आणि ते भविष्यकाळामध्ये लग्न करणार होते. पण अशी पण माहिती समोर आली की लक्षची आई आणि लक्ष या दोघांच्यामध्ये भांडणं होती. आता यामुळे हे कळल्यानंतर पोलिसांचा संशय, तपासकर्त्यांचा संशय लक्षवरती गेला होता. त्याचा कसून तपास केला, त्याला वेगवेगळे प्रश्न विचारण्यात आले, नंतर पोलिसी खाक्या दाखवला आणि आपणच आपल्या आईची हत्या केली असं त्यानं कबूल केलं होतं. आता ज्या वेळेस माणसाला पैसा मिळायला लागतो, यश मिळायला लागतं, प्रसिद्धी मिळायला लागते, त्यावेळेस जर त्याचे पाय जमिनीवरती नसतील तर त्याच्या बरबादीला सुद्धा सुरुवात होते आणि या घटनेमध्ये सुद्धा असंच झालेलं आहे. तर सुनीता सिंग ज्या आहेत त्या मुंबईमध्ये आल्या, त्यांनी स्ट्रगल केलं, त्यानंतर त्यांनी यश मिळवलं, पण दुर्दैवाने ती ते यश जे आहे ते त्यांच्या डोक्यामध्ये गेलेलं होतं आणि त्यांना आता वेगवेगळी व्यसनं लागलेली होती. पैसा मिळत होता, नाव मिळत होतं, प्रसिद्धी मिळत होती, पण त्यातला बराचसा पैसा हा व्यसनांवरती खर्च व्हायला लागलेला होता आणि मुलं आता वयात यायला लागली होती आणि मुलीला आईचं वागणं पटत नव्हतं. आई अशा पद्धतीनं व्यसनं करते आहे हे तिला पटत नव्हतं. ती मुलगी विरोध करत होती आणि त्यामुळे मग आईवडिलां आईबरोबर ती तिचा वाद झाला आणि ती मुलगी ही आजीकडे गावाकडे निघून गेली. आता इकडं मग घरी मुंबईमध्ये सुनीता आणि त्यांचा मुलगा लक्ष दोघंच राहत होते आणि मुलगाही मॉडेलिंग करत होता, आई पण करत होती आणि अत्यंत उच्चभ्रू अशा सोसायटीमध्ये तीनशे एक क्रमांकाच्या फ्ल फ्लॅटमध्ये भाड्यानं राहत होते. पण दोघंही अल्कोहोलच्या आहारी गेलेले होते. म्हणजे मुलगा कमी गेलेला होता पण आई जास्तच गेलेली होती आणि याच्यामध्ये आईच्या नादाने मुलगासुद्धा व्यसनी बनलेला होता. आता त्याला मॉडेल करा मॉडेलिंग करायचं होतं, त्याच्यामुळे त्याला बॉडी बनवायची होती. त्याचबरोबर ते आता त्याच्याबरोबर ती त्याची गर्लफ्रेंड होती, त्याचं बाकीच्या मंडळी होते, त्याच्यामुळे त्याला त्याची क्षमतासुद्धा वाढवायची होती आणि त्यामुळे तो तशा पद्धतीचे अंमली पदार्थ घ्यायला लागलेला होता. आणि अनेक म्हणजे पार्ट्या त्यांच्या घरी चालायच्या, मित्र यायचे आणि जे ज्याला रेव पार्टी वगैरे म्हणतात अशा पद्धतीच्या पार्ट्या पण चालत होत्या. आणि अशी पण माहिती समोर आली की या तरुणाबरोबर ती, या मुलाबरोबर ती, या लक्षबरोबर ती त्याची एक गर्लफ्रेंड होती किंवा त्याची जी प्रेयसी होती तीसुद्धा बरोबर ती राहत होती. म्हणजे आता यांच्याकडे तो लक्ष, लक्षची गर्लफ्रेंड किंवा त्याची प्रेयसी, आणि त्याची आई अशा पद्धतीने इथं राहतायत आणि पार्ट्या वगैरे पण करतायत. पण या सगळ्यांमध्ये कसं असतं की एखादं टार्गेट असतं, तुमचं एक ध्येय असतं, ते ध्येय पूर्ण करण्यासाठी तुम्ही जगत असता. पण ज्यावेळेस माणूस व्यसनाच्या आहारी जातो, ज्यावेळेस माणूस चुकीच्या गोष्टी करायला लागतो, त्यावेळेस त्याचा परिणाम त्याच्या मनावरती होतो, त्याच्या तणावरती होतो आणि त्याचा परिणाम त्याच्या कामावरती होतो आणि त्या कामाचा परिणाम त्याच्या पूर्ण जीवनावरती होतो. इथंसुद्धा तसंच झालेलं होतं. म्हणजे या ठिकाणी व्यसनांमुळे यांची कामं कमी व्हायला लागलेली होती आणि यांना मॉडेलिंग क्षेत्रामध्ये सुद्धा आता यांचं नाव मावळायला लागलेलं होतं आणि त्यांना काही कामं मिळायला फार शक्यता कमी झालेली अशा पद्धतीनं व्हायला लागलं होतं. आणि यावेळेस मग पैसा नाही आहे पण व्यसन मात्र आता सुटत नव्हतं आणि त्यामुळे वाद वाढायला लागले होते. जे काही एखादं काम मिळायचं त्या कामावरून जे काही मिळायचे त्याच्यामध्ये पण मग हे सगळं व्यसनांवरती ह्याच्यावर त्याच्यावर खर्च व्हायला लागला होता. लाईफस्टाईल जी आहे ती महागडी झालेली होती आणि या सगळ्यांमध्ये या सगळ्याचा परिणाम हा सुनीता यांच्या वागण्यावरती झालेला होता. त्यांच्या नशा वाढलेली होती. त्यानंतर त्या भूत प्रेत याच्याबद्दल बोलायला लागल्या होत्या. त्यांच्या अंगामध्ये भूत येतं अशा पद्धतीनं त्या सांगत होत्या. आणि आता मुलगा जो आहे त्यालासुद्धा असं वाटायला लागलं होतं की आपल्या आईच्या अंगामध्ये काळी जादू, त्या काळ्या जादूचा हा परिणाम वगैरे आहे. मग ते मांत्रिकाकडे नेलं वगैरे होतं. अशा पद्धतीनं पण बऱ्याच गोष्टी घडलेल्या होत्या. पण भूत काय उतरलं नाही आणि नशाही उतरली नाही, पण जीवनाची दुर्दशा मात्र झालेली होती. तीन नोव्हेंबर दोन हजार अठराला सुनीता दिवसभर नशेमध्ये होत्या आणि त्या काही बाई बोलत होत्या, भूतखेत वगैरे असं काही बोलत होत्या. आणि लक्ष नंतर एका मांत्रिकाकडे गेला होता. नंतर मग तो परत घरी आलेला होता. आता घरी आई, लक्ष आणि त्याचे इतर दोन मित्र होते आणि मग या सगळ्यांनी मिळून साधारणपणे दुपारच्या साडेतीनच्या आसपास या पार्टीला सुरुवात केलेली होती आणि रात्री उशिरापर्यंत त्यांच्या फ्लॅटवरती पार्टी चाललेली होता. पार्टीमध्ये काय काय आहे आणि काय काय चालतं ह्या गोष्टी सांगायची काही गरज नाही, पण त्या पार्टीमध्ये अशा पद्धतीने सगळं चाललेलं होतं. आता या पार्टीनंतर मुलगा आणि आई यांच्यामध्ये आर्थिक बाबीवरून वाद सुरू झाला होता, पैशावरून वाद सुरू झालेला होता आणि ही गोष्ट त्या लक्षला सहन होत नव्हती. कारण आई अचानकपणे काहीतरी बोलायची, अचानकपणे काही विरोध करायची, अचानकपणे तिच्या वागण्यात फरक पडायचा, नको त्या ठिकाणी ती बडबड करायची, नको त्या गोष्टीवरती बोलायची वगैरे वगैरे असं. आणि याच्यामुळे हे वाद वाढत चाललेले होते. आणि आता एका बाजूला आई जी आहे ती सुद्धा नशेमध्ये होती, दुसऱ्या बाजूला मुलगा जो आहे तो सुद्धा नशेमध्ये होता. आणि आपण काय करतोय, कसं करतोय या बाबतीत दोघांनाही काही कल्पना नव्हती, काही समजत नव्हतं, इतके हे टिंग झालेले होते. आणि याच्यामध्येच त्या लक्षनं त्या आईला मारहाण केली. दोघंही नशेत, तो नशेत, ती नशेत, नशे नशेमध्ये मारहाण झालेली होती. काही कोणाला कळत नव्हतं, पण प्रचंड त्यानं तिला मारलेलं होतं आणि तिला ढकललं आणि ओढत ओढत बाथरूममध्ये नेलं आणि बाथरूमचा दरवाजा बाहेरून बंद केला.
बाहेरून बंद केला आणि पुन्हा यांची दारू म्हणजे आतली जी पार्टी आहे ती पार्टी चालू झाली होती. आता इकडं बाथरूममध्ये सुनीता ज्या आहेत त्यांचा तोल गेलेला होता आणि त्यांचं डोकं नळावरती आपटलेलं होतं आणि त्यांच्या डोक्याला गंभीर जखम झालेली होती, दुखापत झालेली होती आणि त्यातनं रक्त येत होतं. आता या नशेमध्ये होत्या, त्या आवाज देऊ शकत नव्हत्या आणि जरी आवाज दिला तरी मुलगा ऐकण्याच्या शक्यतेमध्ये नव्हता आणि तो त्या स्थितीमध्ये नव्हता. याच्यामुळे त्या सुनीता जी आहे, ती आई जी आहे ती त्या ठिकाणी रक्तबंबाळ अवस्थेमध्ये तिथंच पडलेली होती आणि मुलगा इकडं पार्टी करत होता. आता त्याच्यानंतर दुसरा दिवस उजाडला चार नोव्हेंबर दोन हजार अठरा आणि या दिवशी सकाळी सकाळी सुपुत्र जो आहे तो शुद्धीमध्ये आला होता, म्हणजे थोडाफार शुद्धीत आला, कळलं कळायला लागलं की आपण कुठे आहोत, काय आहोत. आणि त्याच्यानंतर त्याचे मित्र वगैरे पण अगोदरच गेलेले होते. आता तो बाथरूममध्ये गेला. बाथरूममध्ये गेल्यानंतर त्यानं बघितलं की आईची बॉडी तिथं पडलेली आहे. आता मात्र हा घाबरला. घाबरल्यानंतर त्यांना ॲम्ब्युलन्सला बोलवलं, फोन केला, ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी आली. पण ॲम्ब्युलन्सने बघितलं, ॲम्ब्युलन्सवाल्याने की यांचा म्हणजे मृत्यू झालेला आहे किंवा मर्डर झालेला आहे आणि त्यामुळे त्या ॲम्ब्युलन्सवाल्यांनी त्यांना घेऊन जायला नकार दिला आणि सांगितलं पोलिसांना वगैरे कळव. आता हा टेन्शनमध्ये आला, पोलिसांना कसं काय करायचं, काय करायचं त्याला काही कळेना. त्याच्यानंतर मग त्यानं सकाळी सकाळीच मग म्हणलं की आता दत्त मंदिरात जाऊया आणि कोणाचा तरी सल्ला घेऊया. मित्राला वगैरे त्यानं सांगितलं होतं आणि त्या मित्रांनी सांगितलं त्या पद्धतीने मग करायला सुरुवात केली. नंतर एका ओळखीच्या व्यक्तीला पण त्यानं सांगितलं घरामध्ये आईची डेड बॉडी पडलेली आहे आणि काही गोष्टी त्यानं सांगितल्या. आता ज्या व्यक्तीला त्यानं सांगितल्या होत्या त्या व्यक्तीनं मग ओशिवारा पोलिसांना या प्रकरणाची माहिती दिली. हत्येची बाब समोर आली आणि पोलीस घरी पोहोचले. पोलीस घरी पोहोचले त्याच्यानंतर हा मुलगा तिथं पोहोचला आणि घराचा दरवाजा बंद होता. मग दरवाजा यानं उघडला, आत शिरले. आत शिरल्यानंतर की पोलिसांनी त्याला सांगितलं की आम्हाला अशी माहिती मिळालेली आहे. त्यानंतर मग बाथरूममध्ये जाऊन पाहिलं आणि त्या ठिकाणी ती बॉडी सापडली. आता मुलानं आव आणण्याचा प्रयत्न केला, चुकीच्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला, तपासाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी या सगळ्याचा भांडाफोड केलेला होता. आता हा तेवीस वर्षाचा मुलगा आहे, तो एक अभिनेता, एक मॉडेल आणि या क्षेत्रामध्ये त्यानं पदार्पण केलेलं होतं. भविष्य उज्ज्वल होतं. एखाद्या हिरोसारखा तो दिसायला होता, हिरोसारखी त्याची बॉडी होती, हिरो होण्याच्या सगळ्या लकबी त्याच्यामध्ये होत्या, सगळे गुण आणि अवगुण सगळे त्याच्यामध्ये होते. पण नशा केली आणि आयुष्याची दशा करून घेतली, आयुष्याची वाट लावली. याच्यामध्ये आई गेली, हा खुनी बनला, याचं करिअर संपलं आणि सध्या हा आर्थर रोड कारागृहामध्ये तो मॉडेल बनायचं, हिरो बनायचं स्वप्न बघतो आहे. म्हणून शेवटी प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याला कितीही यश मिळालं, कितीही पैसा मिळाला, कितीही नाव झालं, काहीही झालं तरीही आपले पाय जमिनीवरती असले पाहिजेत. जर आपण हवेत गेलो तर मात्र आपण कधीही गरुड भरारी घेऊ शकत नाही. परत एकदा लक्षात घ्या, ज्याचे पाय जमिनीवरती असतात तेच लोक आकाशामध्ये गरुड भरारी घेऊ शकतात.